नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 6 मार्च वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 164, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 170, किमान दर 100, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 110 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 224, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 332, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पुणे आवक 1954, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पनवेल आवक 550, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक 1135, किमान दर 100, कमाल दर 250, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट.